चव्हाट गल्लीतून मराठा बँकेच्या सत्ताधारी पॅनलला जाहीर पाठिंबा. येणाऱ्या रविवारी दिनांक 22 रोजी होणाऱ्या मराठा बँकेच्या निवडणुकीत सत्ताधारी पॅनलला विजयी करण्यासाठी शुक्रवारी सायंकाळी चव्हाट गल्ली मारुती मंदिर कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या वेळी सत्ताधारी पॅनलला सहकार्य करण्यासाठी मोतेश बारदेशकर, शरद पाटील, सुनील अष्टेकर, गिरीश धामणेकर या उमेदवारांनी माघारी घेऊन सत्ताधारी गटाला पाठिंबा जाहीर केला. यावेळी माघार घेऊन पाठिंबा जाहीर केलेल्यांचा शाल व हार घालून सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी चव्हाट गल्लीच्या पंच कमिटीच्या वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आला. त्यानंतर गल्लीतून प्रचार फेरी काढण्यात आली. प्रचार फेरीमध्ये गल्लीतील पंचमंडळ, महिला वर्ग, युवा वर्ग व सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम चव्हाट गल्ली मारुती मंदिर येथे बजरंगबलीचे दर्शन घेऊन यानंतर चव्हाट देवस्थान येथे दर्शन घेऊन प्रचार फेरीला प्रारंभ झाला. गल्लीतून हलगीचा वाद्य आणि फटाक्यांची आतिषबाजीचा जल्लोषात करत प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. गल्लीतील मतदारांची प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भेट घेऊन मतदानासाठी जागृती करण्यात आली. गल्लीच्या वतीने श्री जालकाळ मारुती कार्यालय येथे सभा घेण्यात आली व त्या सभेत गल्लीच्या पंचमंडळीच्या वतीने जाहीर पाठिंबा करण्यात आला व येणाऱ्या निवडणुकीत सत्ताधारी पॅनलला नक्कीच निवडून येण्याकरता चव्हाट गल्ली रहिवासी सक्षमपणे उभे राहतील असे जाहीर केले.
दिग्गज असे आमचे त्यावेळेचे डायरेक्टर विद्यमान कैलासवासी अर्जुनराव घोरपडे, त्याचबरोबर अर्जुनराव हिशोबकर, सदाशिवराव हंगीरकर, शिवाजीराव काकतकर, बाबूराव हंडे आणि GL Ashtekar या ज्या दिग्गज लोकांनी आम्हास त्यावेळेला ज्या बँकेमध्ये जी काही सुरुवात केली, त्यावेळेला सुरुवातीच्या काळी आमच्या सुरुवात केली तेव्हा 5,000 6,000 असा नफा होत होता. त्यानंतर जे काय नफा सुरू झाला 80 पासून जर नफा चालू झाल्यानंतर हिची घोडदौड काही थांबली नाही आणि ह्या दिग्गज लोकांनी जी काय मार्केट यार्ड म्हणा, ट्रक्स लोन म्हणा, विविध असे उद्यमबागची लोन म्हणा, ह्या देण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामध्ये आम्ही यशस्वीरित्या आम्हाला ज्या काही सभासदांनी म्हणा, ज्यांनी आम्हाला आम्ही लोन दिलं त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे. त्यांनी आमच्या रिकव्हरीमध्ये सुद्धा म्हणजे आमची रिकव्हरीसुद्धा चांगली आहे. आणि आज या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून आमच्या बँकेत आमूलाग्र बदल झाला. जसा रिझर्व्ह बँकेत बदल होतो, रिझर्व्ह बँकेत सुद्धा बदल झाला आहे, त्याचप्रमाणे सरकारी दरबारामध्ये सुद्धा बदल झाला आहे.
त्यासाठी आम्ही इथं सर्वजण तुम्हाला मतदान आम्हाला करा म्हणून आम्ही आज इथं सर्वजण उपस्थित आहोत. तर प्रथम मला त्याच्या आधी सांगायचं वाटतं की आज जे आपल्यामध्ये सत्कार मूर्ती जे बसलेले आहेत ते म्हणजे अष्टेकर दादा, तर आज त्यांचा सत्कार झालेला आहे. तर मी सुद्धा त्यांना अभिनंदन व्यक्त करते आमच्या समस्त माजी संचालकच्या वतीने.
आज आम्ही तुम्हाला सांगण्यासाठी इथं उपस्थित आहोत की जे पॅनल आम्ही केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही थोडा बदल झालेला आहे, म्हणजे नवीन लोकांना संधी मिळालेली आहे. प्रत्येक वेळेला नवीन नवीन लोकांना संधी देत गेलेला आहे. खरोखर मराठा बँकनी जो पायंडा घातलेला आहे की प्रत्येक वेळेला नवीन माणसाला संधी देऊन तो नवीन माणसाला एक वाव मिळावा ह्या उद्देशाने प्रत्येकाला थोडा बदल हवाच आणि तो बदल मराठा बँकेने आज केलेला आहे. तर यामध्ये प्रामुख्याने जो बदल झालेला आहे त्याच्यामध्ये आमच्याकडे मोहन बेळगुंदकर म्हणून आमचे नवीन आमच्या पॅनलमध्ये जॉईन झालेले आहेत. तसेच विक्रम कदम हे सुद्धा नवीन आमच्या पॅनलमध्ये जॉईन झालेले आहेत. त्यानंतर विनायक हनगे, सॉरी, विनायक होनगेकर हे सुद्धा सगळ्यात लक्षात ठेवा, विनायक होनगेकर लक्षात ठेवण्यासारखं आहे, विनायक होनगेकर हे नाव. सो हे आमच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. अशोक कांबळे म्हणून SC मध्ये त्यांनी जॉईन झालेले आहेत मध्ये सर. सो हे OBC B मध्ये आहेत. आणि महिलामध्ये दळवी. तर सगळ्यात महत्व म्हणजे इलेक्शन. ह्या वेळेला चुरशीचं इलेक्शन असल्या कारणाने 5 बॅलेट पेपर मिळणार आहेत तुम्हाला. लक्षात घ्या, 5 बॅलेट पेपर आहेत. पहिला जो पांढरा बॅलेट पेपर आहे तो जनरलसाठी आहे. तर सगळ्यांनी याच्यामध्ये 9 मतदान केलं पाहिजे आणि 9 कुणा कुणाला केलं पाहिजे ते आम्ही तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे पॅम्पलेट असेल, परंतु आणखीन एकदा आम्ही तुम्हाला हे पोच करू. 9च करायला पाहिजेत. एखादा जरी एक्स्ट्रा केला तर तो पुरा पॅनलचे जो मतदान केलाय तो पूर्ण बाद होऊन जाईल. सो सगळ्यात महत्व आहे तुम्ही 9च मतदान केलं पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, पुऱ्या पॅनलला मतदान केला तर आमचा विजय होईल. एखादा एक किंवा दोनला केला तर आमचा विजय नाही, तो व्यक्तीचा विजय होणार. सो तुम्ही प्लीज 9 लोकांनाच मतदान करा, ही तुम्हाला विनंती आहे. त्यानंतर दुसरा बॅलेट पेपर आहे तो महिलांसाठी आहे, पिंक कलर आहे तो. सो याच्यामध्ये 2-3 उमेदवार असणार, त्यामध्ये तुम्ही 2 मतदान केलं पाहिजे. सो पहिला आणि दुसरा हे 2 मतदान आमचे आहेत. तुमच्याकडे ती चिठ्ठी पोचवणार आहेत, सो तुम्हाला कळेल. आहेत ते महिलामध्ये ज्या आमच्या आहेत दीपाली दळवी म्हणून, त्यांचे चिन्ह आहे बालदी, ठीक आहे, बादली आहे, बादली. आणि दुसरा रेणू किल्लेकर म्हणजे मी, माझं चिन्ह आहे घागर. आहे OBC B मध्ये त्यांचं चिन्ह आहे सगळ्यांना आवडणारं म्हणजे शिट्टी, ठीक आहे, त्यांचं चिन्ह आहे शिट्टी.
सो तुम्ही त्या बॅलेट पेपरवर आसबे सर आहे, लक्षात ठेवा, 3 नंबरवर शिट्टी. SC मध्ये जे चिन्ह आहे ते टेलिफोन आहे आणि त्यांनी टेलिफोन आहे. सो ते 1 नंबर आहे, तुम्हाला त्रास नाही होणार. 1 नंबरवर तुम्ही शिक्का मारला पाहिजे. गलत होता कामा नये म्हणून तुम्हाला मुद्दाम आम्ही हे बॅलेट पेपर इथं आज आणलेले आहे. त्यानंतर हिरवा कलर आहे, हा हिरवा कलर आहे तो ST मध्ये आहे आणि त्याचं चिन्ह आहे कप बशी. नाव विसरला तरी चालेल कुणाचं पण, परंतु चिन्ह मात्र विसरू नका. हे चिन्ह लक्षात ठेवा, कप बशी. हे आमचे लक्ष्मण दादा आहे. ठीक आहे, पूर्ण पॅनलला मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. एखादा जरी आमच्या पॅनलमधला मतदार किंवा आमचा कॅन्डिडेट हरला तर ती पुऱ्या पॅनलची हार होणार. सो माझी कळकळीची विनंती आहे तुम्हा सर्वांना की प्रत्येक जणी 14 मतदान करायचं आहे टोटल टोटल. परंतु या बोर्डाने मला कायम वाव दिलेला आहे आणि महिला म्हणून मी कायम सुरक्षित आहे या बोर्डाबरोबर. प्रत्येक वेळेला सांगत असेल की महिला सुरक्षित नसते, परंतु मी स्वतः अनुभवलेली आहे आणि मी त्यांच्यातनं वावरलेली आहे. म्हणून मला अत्यंत सांगायचं वाटतंय की महिला या बँकेमध्ये कर्मचारी सुद्धा आहेत, महिला कर्मचारी आहेत. मी डायरेक्टर म्हणून एक महिला होते. सो मी आणि माझ्या सर्व ज्या बँकेच्या कर्मचारी महिला आहेत त्या अत्यंत सुरक्षित आहेत. तर कुणीही त्याच्यामध्ये दुमत करू नका की महिला कायम सुरक्षित आहेत, असणार आणि कायम राहणार, एवढंच सांगू इच्छिते.